मागील महिनाभरात ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात तंबाखू सेवनामुळे मौखिक कर्करोगावरील दुसरी यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. कर्करोगाचा शस्त्रक्रियेचा खर्च मोठा असल्याने सर्वसामान्य रुग्णांसाठी हे रुग्णालय आधारवड ठरताना दिसत आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतर ज्योती यांना अश्रू अनावर झाले आणि त्यांनी त्याच पाणावलेल्या डोळ्यांनी मायेची थाप देत सिव्हिल रुग्णालयाचे आभार व्यक्त केले. ठाण्यात राहणाऱ्या ज्योती या 50 वर्षीय महिलेला तंबाखू खाण्याची सवय होती. त्यामुळे त्यांचा त्रास या महिलेला होऊ लागला होता. त्यातच गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची जीभ देखील जड झाली होती. बोलताना, जेवण जेवताना भरपूर त्रास होत होता. दरम्यान सिव्हिल रुग्णालय या संदर्भात ज्योती आल्या होत्या. दरम्यान जिभेची बायोप्सी केली असताना त्यांना जिभेचा कर्करोग झाल्याचं निदान झाल्यावरती जिभेची शस्त्रक्रिया करण्याचं ठरवलं. ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योती यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आली असल्याची माहिती दंतशल्यचिकित्सक डॉक्टर रचना पवार यांनी दिली आहे. तत्पूर्वी ज्योती यांची सर्व रक्तचाचणी झाल्यावरती शारीरिक स्वास्थ्य याची तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून तपासणी केली गेली. दरम्यान ज्योती यांचा कर्करोग जिभेपासून मानेपर्यंत पसरला होता. त्यामुळे काहीशी जोखमीची शस्त्रक्रिया करण्यासाठी ऑन्को सर्जन डॉक्टर हितेश सिंघवी यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया पार पडली. ही शस्त्रक्रिया दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार, भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रियांका महांगडे याबरोबरच मिलिंद दौंड, जागृती गायक, प्रिय पगारे, स्मिता माळी, रत्नाकर ठाकरे, मदन यादव इत्यादींनी यशस्वी केली.